असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत. आपल्या शुभ हस्ते सेमीफायनल चा टॉस आपण करायचा आहे. एक एक ओव्हरची मॅच असेल. तर गोलंदाजी स्वीकारली मानेवाडी टीमने. एक ओव्हरची मॅच. चला विजू भाऊ, आपण आपले ओपनर बॅट्समन त्वरित मैदानाच्या आतमध्ये दाखल करा. एक ओव्हरची मॅच असेल. आणि मांगरुळी टीम आपण देखील व्यासपीठावर या. मांगरुळी टीमचे कॅप्टन.
गोलंदाज सज्ज होतात. पुन्हा एकदा टॅप केला आहे. टायमिंग भरपूर चांगलं होतं. एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. तिसऱ्या रनसाठी कॉल आणि फलंदाज विजयजी या ठिकाणी बाद होतात. टीमची धावसंख्या आतापर्यंत चार धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल, ओव्हर कंप्लीट होते. चार धावा होतात आणि पाच रनचं टार्गेट असेल.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच स्पीडली ऑन करा. तर चला सहामध्ये पाच करायचे, त्यानंतर मेगा फायनल देखील आपल्याला खेळवायचे आहे. तर चला मांगरुळी टीमचे कॅप्टन, मांगरुळी टीमचे कॅप्टन आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, अन्यथा जे षटक असेल त्या षटकामधील चेंडू कमी केले जातील. पहिला बॉल हलक्या हाताने दिशा दिली, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. तिसऱ्या रनसाठी कॉल. या ठिकाणी काय घडलंय, फक्त आणि फक्त दोन धावांवर समाधान मानावं लागेल. समीकरण पाच मध्ये करायच्या त्या म्हणजे तीन धावा मानेवाडे टीमला. चला मांगरुळी टीमचे कॅप्टन आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका दादा, कृपया करून आपण व्यासपीठावर या, अन्यथा षटकांमधील जे चेंडू असतील ते चेंडू कमी केले जातील. हलक्या हाताने दिशा दिली, बॉलर the overhead, एक धाव देखील या ठिकाणी कंप्लीट केली जाते. चारमध्ये करायच्या त्या म्हणजे दोन फक्त आणि फक्त. एक धाव देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. तीन मध्ये करायच्यात एक रन. तर चला टॉससाठी त्वरित या.
तर चला सचिन दादा मस्के, आपण त्वरित या, अन्यथा तीनच बॉलची मॅच खेळवली जाईल. या मोमेंटला फलंदाज होतोय बाद. मॅच मध्ये नवा ट्विस्ट, दोन मध्ये करायची ती म्हणजे एक एक रन. चला, दोन मध्ये करायचे आहेत ते म्हणजे एक रन आणि तर दोन मध्ये करायचे आहेत ते म्हणजे एक रन. आणि चला, वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, कारण सूर्यास्त होण्याच्या अगोदर आपल्याला ही स्पर्धा कंप्लीट करायची आहे. लॉफ्ट केलाय, एलिव्हेशन भरपूर, सामना जिंकलाय टीम मानेवाडी या टीमने. तर चला, त्वरित या मानेवाडी टीमचे कॅप्टन.